पाथरी तालुक्यातील कासापुरी गावात कोल्हे कुटुंबियांच्या वतीने गेल्या तब्बल सत्याहत्तर वर्षांपासून जपला जाणारा गोपूजनाचा पवित्र उपक्रम यंदाही मोठ्या उत्साहात पार पडला. मुक्या जनावरांप्रती संवेदनशीलतेचा आदर्श ठेवणाऱ्या या कुटुंबियांनी ज्वारीच्या उभ्या पिकात जनावरे सोडून त्यांची भूक भागवण्याची परंपरा कायम ठेवली आहे. कासापुरी गावातील कोल्हे कुटुंबीय दरवर्षी पौष महिन्याच्या सप्तमीला हा अनोखा आणि सामाजिक भान जपणारा कार्यक्रम आयोजित करतात. के संतरामजी कोल्हे पाटील यांनी सुरू केलेली ही परंपरा गेल्या सत्याहत्तर वर्षांपासून अखंडपणे सुरू आहे. यंदा आज सकाळी नऊ वाजता गोपूजनाचा विधी मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात पार पडला. मुक्या जनावरांच्या पोटाची भूक भागवण्यासाठी तब्बल वीस एकर ज्वारीच्या उभ्या पिकात जनावरे सोडून मानवतेचा संदेश देण्यात आला. धार्मिक कार्यक्रम दी दस जानेवारी दोन हजार छब्बीस शनिवार रोजी सकाळी नऊ ते ग्यारह या वेळेत ह भ प नाना महाराज पुरुषोत्तम पुरीकर यांचे कीर्तन झाले. तर दी ग्यारा जानेवारी दोन हजार छब्बीस रविवार रोजी सकाळी ह फ किशोर महाराज जाधव शिवनीकर यांच्या कीर्तनाचा भाविकांनी लाभ घेतला. या धार्मिक कार्यक्रमाला कोल्हे कुटुंबियांसह कासापुरी गावातील नागरिक आणि पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयोजक या कार्यक्रमाचे आयोजन बंशीधर संतरामजी कोल्हे पाटील, परमेश्वर संतरामजी कोल्हे, ज्ञानेश्वर संतरामजी कोल्हे, रामेश्वर संतरामजी कोल्हे, अशोक बंशीधर कोल्हे, श्रीकिशन बंशीधर कोल्हे आणि समस्त कोल्हे परिवार यांच्या वतीने करण्यात आले होते. सत्याहत्तर वर्षांची परंपरा जपत मुक्या जनावरांप्रती प्रेम आणि संवेदनशीलतेचा संदेश देणारा हा उपक्रम आजही समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
ह्या कार्यक्रमाला आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. मी ह्या घरची अ, नातसून आहेत. माझे चार आजी सासरे आहेत आणि मी मोठी नातसून आहे सगळ्यात. आम्हाला खूप हा कार्यक्रम ल- आगळा वेगळा आहे आणि लग्नासारखा पण वाटतो. लग्न होऊन गेलेल्या मुली, अ, सगळ्या आत्ता सासू सगळ्या जणी येतात परत ह्या कार्यक्रमासाठी आणि आम्ही खूप उत्सुकतेने हा कार्यक्रमाची वाट बघतो. दरवर्षी कधी येतो हा कार्यक्रम. अष्टमीला हा कार्यक्रम असतो दरवर्षी आणि हा खूप असा वेगळा कार्यक्रम आहे. अ, जनावरांसाठी काही नव्हतं. एकेकाळी दुष्काळ पडला होता बहात्तरमध्ये, तेव्हापासून आमचे पंज सासऱ्याचे वडील यांनी हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण झालेलं आहे या कार्यक्रमाला आणि माझे सासरे, आजी सासरे, पण परत सासरे सगळे मिळून हा कार्यक्रम आम्ही खूप आनंदाने साजरा करतो. सगळेजण बाहेर गेलेले, गावी गेलेले आहेत शिक्षणासाठी, पण परत परत येतो आम्ही हा कार्यक्रम करण्यासाठी आणि सगळे मुक्या जनावरांना खाण्यासाठी जनावरांना खूप आनंद होतो. हा कार्यक्रम कुठंही नाही आणि असा दिसत पण नाही, त्यामुळे पाहुणे हे सगळे आमचे येतात ह्या कार्यक्रम करण्यासाठी.
दिवाळी दसरा कार्यक्रम असतात, पण त्याच्यापेक्षाही असं वाटतं की तुम्हाला उत्सुकता ह्या कार्यक्रमात असेल.
त्याच्यापेक्षा पण त्याच्यापेक्षाही दिवाळी दसऱ्यापेक्षाही हा कार्यक्रम आम- आम्हाला खूप चांगला वाटतो आणि आनंदाचा असतो.
हे आनंदाचा आनंद.
त्यामुळे आमच्या सगळ्या आजी सासा हे सगळे आम्ही खूप ह्या कार्यक्रमाची वाट बघतो. दरवर्षी पौष महिन्यात अष्टमीला हा कार्यक्रम असतो आणि आज खूप म्हणजे हा कार्यक्रम पुढेही आम्ही चालू ठेवणार आहोत.
मुक्या जनावरांची भूक भागवण्यासाठी आपल्याला
कारण मुक मुक्या जनावरांची भूक भागवण्यासाठी.
ते अ, मान मनुष्य कसाही जगू शकतो, पण मुख्य प्राण्या- प्राण्यांचं काय, हा हे लक्षात घेऊन आमच्या पंचसासराच्या
पुण्यावरून आलेले आहे हा कार्यक्रम पाहायला आणि अ, मी माझ्या लहानपणापासून हा कार्यक्रम पाहते. लहानपणापासून कसं मी कासापुरी कन्या अ, जे अ, परिवार आहे त्याची कन्या आहे आणि मी माझ्या लहानपणापासून हा कार्यक्रम पाहत आली आणि आज माझे अ, मुलं पण पाहत आहेत. सो हा कार्यक्रम खूप जुना आहे. सत्याहत्तर वर्षांपासून हा कार्यक्रम चालू आहे आणि हे कार्यक्रम चालू आहे ह्याचं पुण्य काय आहे की जेव्हा दुष्काळ पडला होता त्या दुष्काळामध्ये जनावरांना ही जमीन सोडली आणि आमच्या पंजोबांनी आणि तेव्हापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि ह्याचा आशीर्वाद आहे. ह्याच्यामध्ये कुठलेही कोल्हे परिवार अशी अपेक्षा ठेवत नाही की आम्हाला ह्याच्यातून उत्पन्न पाहिजे, पण जे आशीर्वाद आहे ते कसे दिसतात. आता एवढ्या महामाऱ्या आल्या, एवढा कोविड आला, पण ह्या घराला टच नाही झाला की त्या कोविडमध्ये कोणालाही हानी नाही झाली, सगळे सुरक्षित आहेत.
गाय गाय.
तर हा आशीर्वाद आणि हे सगळ्या गोष्टी अं, ह्या कोल्हे परिवाराच्या सोबत आहेत आणि हा कार्यक्रम असाच पिढ्याने पिढ्या पुढे चालत राहणार आहेत.
किती एकराच्या जमीनमध्ये हे शेती?
परंपरा आ, हा वीस पंचवीस एकर जमीन आहे आणि ही पूर्ण आपल्या मुक्या जनावरांसाठीच ठेवलेली आहे.
एक.
ह्या कार्यक्रम करण्याचा सुरुवात आमचे पंजोबा कैलासवासी संतरामजी धोंडीबा कोल्हे यांनी सुरुवात केला. आणि प्रश्न असा, हे कार्यक्रम सुचला कसा असा अनोखा? तर त्यावेळेस बहात्तरच्या काळी दुष्काळ पडला होता. त्यावेळेस माणसाचेच खाण्याचे हाल होते, तर मुख्य जनावरांची काय परिस्थिती असेल ह्या वेदना त्यांना जाणवल्या आणि ह्या ह्या उद्देशातून त्यांना हा उपक्रम चालू केला. तर ह्या परंपरेला जवळपास ऐंशी वर्ष झालेत आणि आज तगायत ही परंपरा व्यवस्थितरित्या अशीच चालू आहे. आणि या परंपरेत आम्ही पूर्वी कपडा वगैरे भेट वस्त्रदान राहायचं, गुराख्याला कपडे वगैरे वाटप राहायचे. ज्या त्या काळानुसार थोडा बदल झाला, पण ही जी ज्वारी सोडण्याची प्रथा ही अजून आहे चालू. आणि कीर्तन सोहळा आणि महाप्रसाद गावात पूर्ण गा चुलबंद आवतन असतं, दोन चार हजार लोकांचं जेवण असतं, दरवर्षीप्रमाणे असं चालू आहे.
या कार्यक्रमाची तयारी तुम्ही क- किती दिवसापासून अगोदर करता?
ह्या कार्यक्रमात त्यामुळे आम्ही एक आमच्या अंतर्गत पंधरा दिवसापासून असते, पत्रिका वाटणं येते, चूर्ण असतं, मुली सगळ्या येतात, आमच्या आत्या पूर्ण पाहुणे जमा होते. एक मोठा उत्सव आम्ही असं पूर्ण आनंदानं साजरा करतो आणि या निमित्ताने आम्ही पूर्ण कुटुंबीय एका जागी येतो. हा सोहळा म्हणजे आम्हाला सगळ्या सणापेक्षा सगळ्यात मोठा सोहळा वाटतो.
आतापर्यंत हा कार्यक्रम पूर्वजांनी साजरा केला, यानंतर तरुण तुमची नवीन पिढी हा कार्यक्रम असाच कंटिन्यू चालू ठेवेल का?
हा कार्यक्रम आज तक आमची चौथी पिढी चालू आहे, आमच्या पंजोबांनी सुरू केलं आहे आणि हा कार्यक्रम पुढे असाच चालू राहील ही पांडुरंगाचरणी प्रार्थना आणि त्याचे आशीर्वाद आहेत. आणि यापुढे आमचे कुटुंबही ह्या संस्कारातून शुद्ध बीजापोटे फळे रसाळ गोमटी म्हणतात, त्याचा प्रत्यय येऊन जाईल आणि पुढेही कुटुंब चालू राहील ही मी आवर्जून तुम्हाला सांगतो.
कोणकोणते कार्यक्रम या निमित्तानं ठरलेले असतात?
या निमित्ताने गाव जेवण असतं, गाव पंगत असते, कीर्तन सोहळे असतात, दो-, संध्याकाळी एक कीर्तन असतं, सकाळी एक कीर्तन असतं. अ, मग काही गोरगरिबांना पहिले कपडे द्यायचो, आता कपड्याची गरज भासत नाही, त्यामुळे कपडा थोडा बंद झाला. पाहुणे राहून आहेर वगैरे, अ, मुली बाळी आल्या त्यांना सु-, साडी चोळी सगळं व्यवस्थित मान सन्मान करून सगळा आनंदात कार्यक्रम पार पडतो.
जे.
आठवते ते सांगा, मी सांगतो ते पदार्थ गेलाच.
तुमच्या इथं बुकिंग झालेली आहे आणि ते गेलेले आहे तुमच्या इथं वडा. कशाचा वडा? मुगाचा वडा. हा, हे सगळं अपडेट रोज आमच्या ग्रुपवर येत आहे, तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही. पण.